अहमदनगर शहरातील मानवता सेवा संस्थेच्या वतीने शहरातील साथीच्या आजारांबाबत मनपा आयुक्त यांना निवेदन देण्यात आलंय. पावसाळा सुरू झाला असून साथीचे आजार देखील वाढण्याची दाट शक्यता नाकारता येत नाहीये. यासाठी अहमदनगर महानगरपालिकेने शहरात आरोग्याबाबत उपाययोजना करून नागरिकांमध्ये जनजागृती करावी. डेंग्यू, मलेरिया, गोचिड ताप, थंडी ताप, व्हायरल इन्फेक्शन आदी आजारांचे रुग्ण शहरात मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. तरी यावर उपाययोजना म्हणून महापालिकेनं औषध आणि धूर फवारणी करावी. तसेच दैनंदिन स्वच्छता करून कचऱ्याचे ढीग तातडीने उचलावे आणि नवीन वसाहतीत मुरूम टाकून तात्पुरत्या स्वरूपात नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न मार्गी लावावा. काही ठिकाणी पथदिवे बंद पडलेत, ती तातडीनं सुरू करावी. यांसह विविध मागण्यांबाबत मानवता सेवा संस्थेच्या वतीने अहमदनगर मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना माजी नगरसेवक सागर बोरुडे यांनी निवेदन दिलंय. यावेळी रंजना उकिरडे, साधना बोरुडे, हेमलता कांबळे, श्रुतिका दरेकर, रेणुका पुंड, सुरेखा पवार, राणी भाकरे, वैशाली राजहंस, अनिता भोसले, आरती उफाडे, छाया राजगुरू, आदित्य काकडे, धीरज लोणार, विनोद जोंधळे, आशिष शिरसाट, आकाश लवांडे, प्रज्वल शेकटकर, महेश पवार आदी उपस्थित होते.
आज मानवता सेवा संस्था ह्युमॅनिटी केअर फाउंडेशन यांचं आमचं सर्व महिला मंडळ आणि युवक यांच्या वतीने आपले नवनियुक्त जे आयुक्त आहेत यशवंतजी डांगे साहेब यांचा सत्कार फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. तसेच त्यांना विनंती करण्यात आली की फाउंडेशनच्या वतीने सध्या शहरामध्ये जे डेंग्यू, गोचिड ताप यांचं थैमान आहे, तर त्यासंबंधी फवारणी लवकरात लवकर करण्यात यावी. तसेच वॉर्ड 1-7मध्ये बऱ्याच ठिकाणी मुरुमाची गरज आहे, तर ते लवकरात लवकर मुरुम टाकण्यात यावा. तसेच संग्राम भैया असतील, संपतदादा यांच्या मार्गदर्शनाखाली बरेचसे कामं मंजूर झालेले आहेत. तर वर्क ऑर्डर जरी झाली नसली तरी ते ठेकेदाराला सांगून तात्पुरत्या स्वरूपात मुरुम टाकून खड्डे किंवा बुजवण्यात यावे, पॅचिंग करण्यात यावे, यासंबंधी त्यांच्याशी यावर चर्चा झाली. तसेच शहरामध्ये कचऱ्याची सगळी व्यवस्था कोलमडलेली आहे, तर ठिकठिकाणी परत कचऱ्याचे ढीग दिसायला लागलेले आहेत. त्यासंबंधी ठेकेदाराशी बोलून ठेकेदारावर कारवाई करावी किंवा स्वच्छता करण्यात यावी अशी त्यांना विनंती केलेली आहे. आणि लाईटीचेही अनेक ठिकाणी प्रश्न आहेत, तर नवीन LED बऱ्याच ठिकाणी बसवायचे आहेत, त्यासंबंधी त्यांना LED बसावे अशी विनंती करण्यात आलेली आहे. फाउंडेशनच्या वतीने, सर्व महिला मंडळाच्या वतीने, युवकांच्या वतीने सत्कार करून विकास कामामध्ये आम्ही कायम तुमच्याबरोबर येतं, सामाजिक कार्यामध्ये तर सर्वांच्या वतीने त्यांना अशी ग्वाही दिलेली आहे.
मानवता सेवा फाउंडेशनच्या वतीने आज आयुक्त यांचा सत्कार करण्यात आला.
आणि पालिकेचे जे कामकाज रखडलेलं आहे, रस्ते असतील, रोड असतील, लाईट असेल आणि इतरही कामं असतील. आणि सगळ्यात मोठं काम महत्त्वाचं असं आहे की डेंग्यूच्या डासाची उत्पत्ती जास्त प्रमाणात झालेली आहे आणि यावरती कंट्रोल करण्यात यावं आणि फवारणी करण्यात यावी ही विनंती देखील आमच्या मानवता सेवा संघटनेच्या वतीने करण्यात आली.
हा ताई.
मानवता सेवा संस्थेच्या वतीने यशवंतराव डांगे साहेबांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या सगळ्या आमच्या मानवता सेवा संस्थेचे सगळे सागर दादा बोरुडे यांच्या वतीने आम्ही मागण्या मान्य त्यांच्या पुढे मांडलेल्या आहेत.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
आता त्यांच्या वतीने जे काही आमच्या पदरात पडेल त्याच्यात आम्ही सहमत आहोत.
हा ताई.
मानवता फाउंडेशनच्या वतीने आज सगळ्या महिलांनी व आपले शहराचे लाडके नगरसेवक आदरणीय सागरजी बोरुडे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज सत्काराचा कार्यक्रम केलेला आहे. तरी मी आयुक्तांना एकच विनंती करेल की पावसाचे दिवस आहेत आणि खूप काही डेंग्यूची साथ चालू आहे नगर शहरामध्ये, तरी फवारणी याची त्यांनी दक्षता घ्यायची आहे. वार्डावार्डामध्ये लहान लहान मुलं आहेत, शाळेत जाणारे खूप आजारी पडतात, त्यांची शाळेमध्ये गैरहजेरी असते. तरी आयुक्त साहेबांना एकच आम्ही सगळ्या महिला मंडळांच्या वतीने मी त्यांना एकच विनंती करेल की फवारणी आणि लाईटची कामं आणि थोडंसं स्वच्छता अभियान जर राबवलं तर खूपच चांगलं होईल.
मी घेणार ना.
या वतीने आम्ही अहमदनगर महानगरपालिकेचे नवनिर्वाचित आयुक्त यशवंतजी डांगे यांचा आम्ही सत्कार केलेला आहे आणि त्यांना आपल्या नगर शहरामध्ये जे डेंग्यूचे डास वाढलेले आहेत त्यासाठी कचरा घंटागाडी जी येत नाही वेळेवर त्याच्यासाठी आणि म्हणजे महानगरपालिकेने नगरच्या विकासासाठी जास्तीत जास्त योगदान द्यावे आणि डॉक्टर सागर बोरुडे यांनी त्यांना असे आवाहन केले आहे की आमच्या प्रभाग क्रमांक 1 आणि 7 मधील जे काही रस्ते आहे, पाणी आहे, लाईट आहे, याचे ज्या अडचणी आहेत, नागरिकांचे जे प्रश्न आहेत आणि सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे त्यामुळे रोगराई फार वाढत असते, तर त्याकडे त्यांनी लक्ष द्यावे ही आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.